नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सबस्क्रायबरच्या मागणीनुसार आपण आज बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो आहे. टाटा विस्टा आपल्याला क्वाड्राजेटमध्ये स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी ऑफर आलेली आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे, डिझेल वेरियंटवरती. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. टचस्क्रीन म्युझिक प्लेअर गाडीला आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, ए सी गाडीला आहे, लेदर सीट कुशन आहेत. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. एक लाख साठ हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो डिस्प्लेवरती, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला त्या गाडीचा डिटेल्स भेटून जातील. प्रत्येक गाडींचे वेगवेगळे नंबर आहेत, तर ती तुम्हाला गाडी कोणती आवडत असेल त्या गाडीच्या खाली नंबर जो असेल त्या नंबरशी तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सर्व डिटेल्स सरांच्याकडून भेटून जातील. महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आहे ए सीमध्ये, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला सत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख साठ हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. दोन हजार दहा मॉडेल असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर इथून आपल्याला गाडी ऑफर आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन व्हिजिट केला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेली रोज सकाळी न चुकता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बलेरो प्लस गाडी आहे, दोन हजार नऊ मॉडेल, दोन हजार एकोणतीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. चार टायर गाडीला नवीन आहेत. गाडी सील टू सील आहे. हे गाडीचे प्राईस कोट केलेले आहे तीन लाख दहा हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाण्णव पासष्ट एकाहत्तर पंचेचाळीस त्र्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे चेवरोलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच झिरो चार एफ एफ चव्वेचाळीस तीस नंबर आहे. दोन हजार बाराचा मॉडेल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, सेंटर लॉक आहे, पायनरची स्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. टेन सीटरमध्ये गाडी आहे. ओनर याचा असणार आहे पाचवा ओनर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. तीन लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सहा सत्तेचाळीस त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबत मित्रांनो, तुम्हाला अजून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा तुम्हाला स्टॉक अवेलेबल भेटून जाईल. कोणती गाडी कोणत्या ठिकाणी भेटून जाईल हे तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बलेरो आणि कार लाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करून घेऊ शकताय. अजून तुम्हाला कोणत्या गाडीचा व्हिडिओ असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. एम एच झिरो नाईनमध्ये आपल्याला मारुती सुझुकी वाल्यांची इर्टिगा गाडी आहे, व्ही एक्स आयमध्ये, सी एन जीमध्ये. सबस्क्रायबरने आपल्याला मागणी केल्यानुसार आपण गाडी आपण दिलेली आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये.
गाडीला गाडी पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. मॉडेल दोन हजार तेवीस आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. रनिंग झालेलं आहे तीस हजार किलोमीटर ओनली. ग्रे कलरमध्ये गाडी असणार आहे. सेकंड की गाडीची अवेलेबल आहे. गाडीला टायर कंपनीचेच आहेत. गाडीची प्राईस कोट केले बारा लाख पंचवीस हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. टाटावाल्यांची इंडिगो गाडी आहे. इंडिगो ई सी एस गाडी आहे. अठ्ठावीस नऊ दोन हजार बाराचं मॉडेल आहे. डिझेल वेरियंटवरती मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. पी you see valid आहे. सेकंड की गाडीचे अवेलेबल आहे. पंच्याऐंशी टक्क्यामध्ये गाडीचे टायर आहेत. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच दहा बी ए बासष्ट पंचेचाळीस नंबर आहे. एक लाख दहा हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला असणार आहे Bolero maxi truck one point थ्रीमध्ये. गाडी खरेदी करून फक्त आठ महिने झालेले आहेत. तुम्ही सरांना कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता. गाडीची प्राईस कोट केलेली आहे आठ लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्याहत्तर झिरो नऊ एकोणसाठ सत्तर बहात्तर नंबर आहे. मग नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. गाडीची सर्व तुम्ही डिटेल्स घेऊन तुम्ही गाडी स्वतः ख खरेदी करू शकताय आणि स्वतः टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकताय. तुमचा कोण मेकॅनिक असेल त्यांना घेऊन येऊन तुम्ही गाडी ट्रायल घेऊनच गाडी खरेदी करा. अन्यथा फोनवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्यवहार करू नका गाडींचे कोणत्याही. नेक्स्ट गाडी असणार आहे मारुतीवाल्यांची वॅगनार गाडी एल एक्स आयमध्ये. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. कंपनी फिटेड असणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टिअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. कुल ए सीमध्ये गाडी आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. शहाण्णव सदतीस एकोणीस एकवीस सत्याहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना क गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.